भारतीय जनता पार्टीला राज्य पातळीवर, देश पातळीवर किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सन्मानाची आणि त्याच्या कर्तृत्वाच्या कौतुकाची ज्या वेळेला आवश्यकता असते त्यावेळेला हे दोन्ही नेते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आज माननीय राणे साहेबांकडे असणारं जे खातं आहे त्या खात्याच्या माध्यमातून त्यांनी आज आढावा बैठक जिल्हाधिकारी महोदयाच्या कार्यालयामध्ये केली. राणे साहेब, आपल्याकडं मत्स्योद्योग मत्स्योद्योगाचं खातं आहे, आमच्याकडे येरमाळा मच्छी नावानं मासा फेमस आहे. म्हणजे माशाचा कुठला प्रकार आहे मी खात नसल्यामुळं मला माहीत नाही, परंतु इथं उपस्थित असलेले आमचे येरमाळा सर्कलचे किंवा त्या परिसरातले कळंब तालुक्यातल्या सगळ्यांना येरमाळा मच्छी परिचित आहे. साहेब, इथं जर माशाचं बीज प्रक्रिया केंद्र केलं तर इथल्या भागामधल्या तरुणांसाठी रोजगार निर्मिती होईल. इथं साधारणतः लहान मोठी अशी साडेचारशे तळी आहेत आणि साडे साडेचारशे तळ्यांवर साडेचारशे संस्था काम करतात. परंतु बहुतांशी संस्था ह्या पूर्वीच्या कालावधीपासून आलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या संस्था आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा अनेक संस्था आहेत, परंतु आज त्यांच्या गावामध्ये त्यांच्या परिसरामध्ये असणाऱ्या तळ्यावर आपल्या विरोधकांची संस्था काम करताना त्यांना पाहावी लागते. देशात आणि राज्यात एकाच पक्षाचं सरकार असताना आणि आपल्यासारखं कर्तृत्ववान नेतृत्व या पक्षाचं मंत्री म्हणून काम करत असताना आमची अपेक्षा आहे की या जिल्ह्यामध्ये बहुतांशी संस्था या भारतीय जनता पार्टीच्या असाव्या, ज्या की त्या साडेचारशे तळ्यांवर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला हाताला काम, खिशाला दाम मिळेल आणि तिथल्या भागाचा विकास, परिसराचा विकास होईल.